ज्यांनी ज्यांनी आम्हाला दिवाळीला लाडू, करंजी, चिवडा पाठवला त्यांना मला एकच सांगायचंय,
आम्ही लाडू हाताने फोडून खाल्लं. होय व, लय घमंड करताय व तुम्ही.
नाही नाही, मी आधी मेकअप करते आणि मग घमंड करते. माझी ना जिंदगीत एकच ख्वाहिश आहे, हम्म, कुत्रपती कुत कुत्रपती कुत कुत्रपती नाही नाही करोडपती व्हायची. हा, तू ना लाखात एक आहे बघ.
अयो, thank you thank you. तू पण लाखातच एक आहे. हं.
इडबीड आहे काय? मी लाखात एक नाही, मी करोडात एक आहे. हा, ज्यावेळेस सून मला म्हणती सासूबाई तुम्हाला एक विचारू का, त्यावेळेस दिल की धडकन तेज हो जाती है, हवा रुक रुक चलती है, मौसम बदल जाता है. तेवढ्यात सून पाठीमागनं म्हणती सासूबाई चहा भेटणार का? तू काय मला गरीब समजलीच काय ग?
हो.
हायच मी गरीब. अल्लाह के भगवान से दे दो बाई. उचक्यांना बी ट्रू कॉलर सारखी सिस्टम असायला पाहिजे. उचकी लागल्यावर कळलं पाहिजे की कुणी ना आठवण काढली. हम्म.
काय?
हम्म. ये देवा, लवकर उचल. मला वाटलं की ती माझ्या प्रेमात पागल आहे, पण ती लहानपणापासूनच पागल आहे असं म्हटलं. हॅलो, नवरा बायको माझी संसाराची दोन चाक आहे ती, तिसरं चाक हुडकून रिक्षा करू नका, नाही तर माझ्याशी गाठ आहे. I love you. या लवकर, ठेवा फोन. <laughs> विचार की मला, मी का हसते, विचार की विचार की विचार की, कारण मी आत्ताच येण्याच्या हॉस्पिटलात पळून आली. लोकांची किती प्रगती झाली, कोणी विमान चालवतंय तर कोण हवाई जहाज चालवतंय, आणि मी तिथल्या तिथंच इंस्टाग्राम चालवत बसली.
असं का तोंड फुगवून बसत असताय व सारखं? नणंद हाय का भाऊजय हाय का जाव हाय, हा तरी बी तोंड फुगवलेलंच.
तू तर आहेच की पाचवीला पुजलेली.
हॅलो, मला तीन हजार रुपये उसना द्या की. तुमची पगार झाल्या मी तुम्हाला रिटर्न करते की. हा, मी कधीच कुठल्या मैत्रिणीच्या प्रगतीवर जळली नाही.
का?
प्रगतीच केली नाही.
हा, सांगा, रावणाला कोणी मारलं होतं?
मी नाही, मी नाही, मी पाणी प्यायला गेलती, त्या शेजारी मारला असेल. मी नाही, मी नाही, मी नाही. मी थंडी.
लग्न झालंय का हो तुमचं?
लग्न बी झालं आणि विघ्न बी आलंय.